होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केलेला आहे. मीही थोडक्यात विचार व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला जाणार आहे. मित्रांनो, आपण सर्वजण या तालुक्यात राहणारे, बसणारे, उठणारे, आपापले उद्योगधंदे करणारे, काही राजकारणातली मंडळी वेगळ्या वेगळ्या पदा पदावरती काम करणारे, आणि मग या सगळ्या गोष्टी जर पा पाहिल्या तर मित्रांनो, आज तालुक्याचा जर विचार केला तर चालू तालुक्यामध्ये कुठल्याही नेत्याचा कुठलाही पायपोस राहिलेला नाही किंवा सर्वसामान्य जनतेच्या बाबतीमध्ये कोणालाही स्वारस्य असल्यासारखं वाटत नाही. आणि मग जेथे नेते मंडळी आपापल्या गटातटाचं राजकारण करण्यामध्ये मशगूल आहेत. आज जिल्हा परिषद पंचायत समिती लागल्यानंतर एकामेकाची तोंड न बघणारे नेते एकामेकाला मिठ्या मारायला लागल्यात. ही वस्तुस्थिती तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळायला लागली. आणि मग हे सर्वसामान्याच्या कामासाठी एकत्र येत आहेत अशातला भाग नाही. ह्यांनी ह्यांचं कर्तृत्व खरं तर चांगल्या प्रकारे समाजापुढे ठेवायला पाहिजे होतं, परंतु तशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळालेली नाही. आणि म्हणून हे सर्व समाजाच्या नजरेत त्यांना पाहायला मिळतंय की ही नेते मंडळी कशी वागतात. आणि मग आज एकामेकाकडे न पाहणारी मंडळी एकत्र आली. कशासाठी आली? तर सत्तेसाठी आली. सर्वसामान्यांना न्याय द्यायची भूमिका किंवा सर्वसामान्याचं काहीतरी आपण देणं लागतोय आणि त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, अशी ह्यांची आजपर्यंतची तरी भूमिका आपल्याला दिसली नाही. ज्यांच्या हातामध्ये ज्या ज्या संस्था आपण दिल्या त्या त्या संस्थेचं आजपर्यंत काय झालं हे आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही त्या संस्थांचा विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो.
आणि मग आज ही एवढी पिढ्याना पिढ्या राजकारण करणारे, पिढ्याना पिढ्या ह्यांच्या घरामध्ये आमदारकी खासदारकी असणारी ही मंडळी आज नारायण पाटलासाठी सगळी एकत्र येतात. मग निश्चित मित्रांनो, नारायण पाटील यांच्यापेक्षा मोठा झालाय असं तुम्हाला सांगतो, म्हणायला काय हरकत नाही. आज आपण पाहतोय की तालुक्यातल्या विकासाच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर आपल्या तालुक्याचा विकास हा करण्याचा विचार कुणी करतंय असं मला तर वाटत नाही. पाठीमागच्या काळामध्ये जी आमच्या उत्तर भागाला, आपल्यापासून उत्तर भागाला असणारी दहेगाव उपसा सिंचन योजना माझ्या पाठीमागच्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये जवळजवळ तीनशे साडेतीनशे कोटी रुपये त्या योजनेसाठी आणलं आणि ती योजना त्या काळामध्ये चालू झाली. चालू झाल्यानंतर आजपर्यंत त्या योजनेच्या माध्यमातून पूर्व भागाला बऱ्यापैकी पाणी देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि मग आता या भागामध्ये जे कुकडी कुकडीचं पाणी आपल्या तालुक्यासाठी जवळजवळ साडेपाच ते सहा टीएमसी पाणी, पावणे पावणे सहा टीएमसी पाणी आपल्या तालुक्यासाठी आरक्षित आहे. आणि हे जे पाट वरची जी धरणं आहेत, निंबे असन, माणिकडोह असल, अनेक वेगवेगळ्या नावाची तिथं चार पाच सहा का काहीतरी धरणं आहेत. आणि त्या धरणातून एका धरणात एका धरणातून दुसऱ्या, दुसऱ्यातून तिसऱ्या, असं हे पाणी आपल्या पूर्व भागाला येतं, आपल्याकडे येतं. आणि मग हे अंतर जवळजवळ अडीचशे किलोमीटरचं आहे, दोनशे एकोणपन्नास किलोमीटरवरनं आपल्या तालुक्याला हे पाणी येतं. मित्रांनो विचार करा, एवढ्या लांबून जर आपल्याला पाणी येत असेल तर ते आपल्याला किती मिळेल या याचा सुद्धा मी विचार केलेला आहे. आपल्या <clears throat> रानामध्ये आपण दंड करतो पाणी जाण्या येण्यासाठी, मग दंडवणी जरी तुम्हाला सांगतो पाणी सोडलं तरी ज्या ठिकाणी फुलो असतो तो फुलो खालच्या बाजूला राहत नाही. तशी परिस्थिती ह्या आपल्या कुकडीच्या पाण्याची झालेली असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आणि म्हणून आम्ही दहीगाव उपसा सिंचन योजना त्या मा पाण्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही मागणी केलेली, त्याच्यासाठी पाठपुरावा करतोय. भविष्य काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी निश्चित यश मिळेल आणि भविष्य काळामध्ये आपल्याला ह्या कामाला <clears throat> निधी उपलब्ध होईल. परंतु याच्यासाठी मित्रांनो तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या सहकार्याची गरज आहे असं या ठिकाणी आपल्याला मुद्दामून सांगू इच्छितो. आज तुम्ही पाहताय, मी अनेक वेळा पाठीमागच्या काळामध्ये या कॅनलने कर्जत तालुक्यामध्ये फिरलो. कॅ कर्जतपासून या आपल्या तालुक्यामध्ये पाणी आणण्याचं काम मी स्वतः केलं. रात्री अपरात्री त्या कॅनलवरती फिरलो. वीटच्या भागामध्ये कॅनलवरती आम्ही रात्री गस्त घातली आणि त्या ठिकाणी पाणी देण्याचं काम केलं. पण हे पाणी हे शाश्वत नाही आहे. आपल्याकडं पाणी येत नाही. ज्या टायमाला विखे पाटलां विखे विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली पाठीमागच्या काळामध्ये नगर येथे बैठक झाली, त्याच्यानंतर मुंबईमध्ये बैठक झाली, त्यावेळेसुद्धा या योजनेचं त्या ठिकाणी आम्ही मागणी मागणी केली की आम्हाला आमचं पाणी उजनीत सोडून उजनीतनं उचल पाणी आम्हाला द्यावं, असं वरच्या अधिकाऱ्यांनी मला त्या सूचना केल्या की तुम्ही अशा अशा पद्धतीचं जर पाणी मागितलं तर भविष्य काळामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजना तुमची कार्यान्वित होऊ शकते. फक्त त्या ठिकाणी राजकीय वरदहस्त तिथं वापरावं लागेल. आणि त्या अनुषंगाने मित्रांनो मी आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. भविष्य काळामध्ये समाजकारण कारण समाजकारण राजकारण करत असताना कुठल्याही कार्यकर्त्याला कुठल्या तरी पदावरती असल्यानंतर त्याच्या मनात हे विचार असतात की बाबा आपण आता एखाद्या पदावर आहे, तसं मलाही वाटतं मी आमदार आहे, माझ्या हातून काहीतरी या तालुक्यासाठी सर्वसामान्य जनतेसाठी चांगलं ठोस काम झालं पाहिजे, ही प्रत्येकाचीच भूमिका असते. म्हणजे मग माझीच नाही पण ग्रामपंचायतच्या सदस्यापासून आपलं चेअरमन आपलं सरपंचापासून अनेक वेगळ्या वेगळ्या पदावरती कामं करणाऱ्या कार्यकर्त्यांना वाटत असतं की अरे आपण निवडून आलोय, आपल्या हातून काहीतरी झालं पाहिजे, म्हणजे आपल्याला लोक परत कुठंतरी संधी देतील किंवा आपलं नाव राहील. ही भूमिका प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते, ही नाकारून चालणार नाही मित्रांनो. आणि त्याच अनुषंगाने आम्ही ह्या गोष्टी करत आहोत असं असंही या ठिकाणी मी <clears throat> आपल्याला सांगू शकतो. आज बघा, <clears throat> Adinath सहकारी साखर कारखान्यासारखी संस्था, मकाई सहकारी साखर कारखान्यासारखी ही संस्था, या दोन्ही संस्था पाक देशोधडीला लावल्या. आणि आज मित्रांनो हे सर्वजण या संस्थांपासून नामनिराळे झाले, ही ही वस्तुस्थिती तुम्हाला नाकारता येणार नाही. आज हे एवढे चांगले कारखाने त्या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं सातशे आठशे सातशे आठशे पोरं त्या कारखान्यावरती कामं करीत होते, परंतु आज हे कारखाने डबघायला आल्यामुळं तिथंही त्या कामगारांचा रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला, त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षण शिक्षणाचा प्रश्न उपस्थित झाला, त्यांना उपासमारीची वेळ आली. आणि अशी माणसं जर आता तुमच्या पुढं मतं मागायला येत असतील तर तुम्ही त्यांची त्यांना जागा दाखवली पाहिजे. ह्या मताचा नारायण पाटील एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. जो चांगलं काम कर करतोय मग तो कुणी असू दे एक्स वाय झेड, त्याच्या पाठीमागं तुम्ही प्रामाणिकपणे जनतेने राहिले पाहिजे, त्याच्या पाठीमागं उभा राहून त्याच्या पाठीवरती थाप मारली पाहिजे. ह्या मताचा नारायण पाटील हे लक्षात घ्या. पाठीमागच्या काळामध्ये काय व्हायचं की नारायण पाटलाची लय दादागिरी, लय गुंड, लय मारामाऱ्या, अमकं तमकं सगळ्याच गोष्टी तुमच्या कानावरती होत्या का नव्हत्या? मग कोणा कोणाचं आम्ही तुम्हाला सांगतो काय, तुम्हाला दहा पाच गुंठ लिहून घेतलं, दहा पाच एकर लिहून घेतलं आणि आमच्या नावावर केलं, असं एक तरी उदाहरण आहे? आणि मग जे आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी कर्मवीर गोविंदबापू पा पाटलांनी आदिनाथ सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी <clears throat> त्याच्यासाठी जवळजवळ वीस बावीस वर्ष पायात चप्पल न घालता अनवाणी त्या कारखान्यासाठी तुम्हाला सुद्धा प्रयत्न करीत राहिले. आणि शेवट आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा बापूंच्या प्रयत्नाने चालू झाला. सन्माननीय पवार साहेबांनी त्या कारखान्याचा आयम दिलं आणि ज्या वेळेस कारखाना उभा राहिला, चालू झाला, त्यावेळेसही बापूंच्या बापूंच्या पायामध्ये जोडा देण्याचं काम पवार साहेबांच्या हस्ते झालं, हे बी नाकारून चालणार नाही. म्हणजे आमच्या घरामध्ये जे त्यागाचा वारसा आहे तो आजही चालू आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा चालू चालू राहणार आहे, हे लक्षात घ्या. आणि म्हणून या निमित्ताने एवढंच मला सांगायचं आहे की तुमच्याकडे कुणीही कुणी जाईल, पण आमची भूमिका तुम्ही आमच्या भूमिकेचा अगोदर विचार करा, त्याच्यानंतर दुसरे काय म्हणतात त्याचा विचार करा आणि आमच्या भूमिका सर्वसामान्यासाठी चांगल्या असतील तर निश्चित आमच्या पाठीमागं तुम्ही उभं राहावं अशी कळकळीची विनंती आपल्याला मित्रांनी मित्रांनो मी करणार आहे. आमच्याबरोबर सर्व तुम्हाला तो युवक मित्र अतिशय चांगल्या प्रकारे सर्वसामान्यामध्ये बसना उठणारे सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्याला न्याय द्यायची भूमिका आमच्या सर्व सहकाऱ्यांची. आज तुम्ही सावंत कुटुंबाच्या जर बाबतीमध्ये विचार केला तर जवळजवळ हे पाच सहा जण भाव आहेत. कुणाचंही काही काम असलं तरी ते रात्रंदिवस सर्वसामान्यासाठी झटत असतात, उठत असतात, बसत असतात. आणि मग अशा कार्यकर्त्यांना भविष्य काळामध्ये तुम्ही <clears throat> राजकारणाच्या प्रवाहात आणून त्यांना कामं करण्याची संधी दिली पाहिजे असं या ठिकाणी मला मुद्दामून सांगायचं आहे. कारण आज तुम्ही पाहताय की नगराध्यक्ष त्यांच्या घरामध्ये आहे. आता मला वाटतं राहुल सावंत यांच्या सुविज्ञ पत्नी ज्योतिताई यांना आपण सर्वांनी उमेदवारी दिलेली आहे. आणि मग भविष्य काळामध्ये या माध्यमातून अजून आपल्या विभागाची, तालुक्याची आणि शहराची प्रगती व्हायला हातभार लागणार आहे. म्हणून येणाऱ्या सात तारखेला आमचं जे खून आहे, आमची खून आहे ती शिट्टी आणि शिट्टीच्या या तुम्हाला सांगतो चिन्हा चिन्हावरती तुमचं बटन दाबून आम्हाला आपली कामं करण्याची संधी द्यावी असं या ठिकाणी आपल्याला जाहीर आवाहन करतो. अधिक बोलण्याची गरज नाही, परंतु हे गाव पूर्वीपासूनच <clears throat> Karmala शहरापाशी असल्यामुळं रोज सगळ्यांचं मला वाटतं एक एक दोन दोन हेलपाटं त्या ठिकाणी होत असतात. या तालुक्यामध्ये ज्या काही घडामोडी घडत असतात त्या तिथल्या आजूबाजूच्या गावांना सगळ्याच्या आधी कळत असतात. त्याच्यामुळं हे शहरा शहराच्या जवळ जे काही खेडी आहेत किंवा खेड्यातले तुम्हाला सांगतो जे काही <clears throat> सर्वसामान्य जनता आहे त्याला त्यांना बऱ्यापैकी या भागातला सर्व जे काय आराखडा असतो तो लक्षात आलेला असतो आणि त्या पद्धतीने भविष्य काळामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्यांना एक दिलाने एक विचाराने राहून त्या ठिकाणी आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक सकारात्मक विचार करून सर्वसामान्याला आपली न्याय द्यायची भूमिका ठेवावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली तरी वावगी ठरणार नाही. मित्रांनो, समाजकारण आणि राजकारण करत असताना <clears throat> राजकारण वेगळं आणि समाजकारण वेगळं, पण या दोघांची जर सांगड घातली तर निश्चित मित्रांनो भविष्य काळामध्ये आपल्या तालुक्यामध्ये चांगलं कामं करण्या करायला संधी आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये तुम्ही आमच्या पाठीमागे राहून आमच्या पाठीवरती थाप मारचाल आणि शाबासकी द्याचाल असं आम्ही काम या ठिकाणी करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. अधिक न बोलता अधिक न वेळ घेता या ठिकाणी ग्रामस्थांनी आमची वाजत गाजत मिरवणूक काढली, आम्हाला या ठिकाणी आदर सत्कारित केलं, त्याबद्दल सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमात जाण्याची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.